मी काशिनाथ शेवते, राष्ट्रीय समाज पक्ष प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आणि त्या धरणे आंदोलनातून एकच फक्त विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवसापुरता घेतलेला आहे राष्ट्रीय समाज पक्षाने. आणि तो विषय म्हणजे जे आत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सत्तेवरती असणारं तीन चाकी सरकार, या तीन चाकी सरकारनं निवडणुकीला सामोरं जात असताना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार ही घोषणा करून निवडणुकीला सामोरे गेले आणि ते निवडणूक जिंकले. तर राष्ट्रीय समाज पक्षाची एवढी एकच भूमिका आहे की त्यांना ज्या पद्धतीनं प्रचारामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाची पूर्तता करून शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा केला पाहिजे ही भूमिका घेऊन राष्ट्रीय समाज पक्ष पाठीमागच्या 8 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण तहसीलदारांना निवेदनं दिली आणि आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रीय समाज पक्ष राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्र राज्याला महाराष्ट्र शासनाला आवाहन करतोय की आपण जो निवडणुकीमध्ये अजेंडा किंवा जो शब्द दिलेला आहे मतदारांना, तो मतदारांचा शब्द आपण पूर्ण करावा आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, एवढे आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या शासनाला जाहीर नम्रतेने विनंती करतोय. जर आपण या प्रश्नाला लवकर तोडगा नाही काढला आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी जर केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना बरोबर घेऊन अतिशय तीव्र स्वरूपात उग्र असं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष हा महाराष्ट्रामध्ये ज्या मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं मतदारांना ते त्या मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष फिरू देणार नाही. आज खऱ्या अर्थानं जर आपण विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्राभर अवकाळी पाऊस झालेला आहे आणि अवकाळी पाऊस जो झालेला आहे तो इतका बेसुमार पाऊस झालेला आहे की सगळे ओढे नाले वाहून गेलेले आहेत, काही लोकांची घरं पडलेली आहेत, काही लोकांची जनावरं पुरामध्ये वाहून गेलेली आहेत, शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत, काही रस्त्यावरचे पूल तुटलेले आहेत. इतकी भयानक संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये परिस्थिती निर्माण झालेली असताना सुद्धा आज जर आपण बघितलं तर नुसते महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत, पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी आजही आज कुठेही अनुदानाची वाटप त्या ठिकाणी सुरू नाही. त्याचबरोबर जी घरं पडलेली आहेत, जी जनावरं मेलेली आहेत, त्या कुठल्याही लोकांना त्या ठिकाणी कसल्याही परिस्थिती सरकारची आतापर्यंत मदत त्या ठिकाणी पोचलेली नाही. तर अशी परिस्थिती असून सुद्धा शासन जर म्हणते शेतकऱ्याचा सातबारा मोठ्यानं ओरडून सांगते कोरा कोरा कोरा, आज शासन या ठिकाणी प्रस्थापित होऊन एक वर्ष त्यांचा कार्यकाल पूर्ण झाला तरी सुद्धा जर या काळजी या सरकार महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिलेला आपला शब्द जर पाळता येत नसेल तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये खरोखरच येणाऱ्या काळामध्ये इतकी म्हणजे निसर्ग शेतकऱ्यांच्या वरती कोपलेला आहे.
परंतु राज्य शासन शब्द देऊन जर ते सुद्धा आणखी कोपणार असेल तर निश्चितपणे शेतकऱ्याने कोणा कोणा म्हणजे कोणाला न्याय मागायचा आणि शेतकऱ्याला कोण आधार देणार आहे का नाही या जगामध्ये? आज जर आपण बघितलं, महाराष्ट्र राज्य शासनाचा एक अभ्यास केला आहे त्याने आणि त्या अभ्यासातून असं निष्पन्न झालेलं आहे की शेतकऱ्यापेक्षा शेतमजुराची परिस्थिती चांगली आहे. निश्चितपणे शेतमजुरांची परिस्थिती चांगली झालीच पाहिजे, पण त्याबरोबर शेतकऱ्याची जर परिस्थिती चांगली असेल तर आणखी शेतमजुराच्या परिस्थितीमध्ये चांगलेपणा निर्माण व्हायला भर पडेल. त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून, राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही या शासनाला जाहीर विनंती करतोय की आपण या निवडणुकीमध्ये दिलेला शब्द आपण पाळून शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करावा ही तुम्हाला विनंती.